Neelam gorhe वक्तव्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून समर्थन करण्यात आलंय. काळे धंदे बाहेर काढल्यानं त्यांना मिरच्या झोंबल्या. जेव्हा खुर्ची गेली तेव्हापासून मिरच्या लागतात. Eknath Shinde यांनी Uddhav Thackeray ंवर जोरदार टीका केली आहे.
आमची एक लाडकी बहीण नीलमताई गोरे दिल्लीच्या साहित्य संमेलनामध्ये व्यासपीठावरून एक वाक्य बोलले. आता ते व्यासपीठ बरोबर होतं की चुकीचं होतं हा भाग वेगळा आहे, परंतु ते काही जणांना एवढं झोंबलं, एवढं झोंबलं की चांगल्या मिरच्या लागल्या. आणि हा Eknath Shinde त्यांना पुरून उरला होता. आता गोरेंनी बाहेर काढले त्यांचे काळे धंदे, त्यामुळे मिरची लागली. हे